थ्री एक्सेल मिळेल, फोर एक्सेल मिळेल आणि फाय एक्सेल मिळेल. ही तीनशे रुपयाची कुर्ती आहे, ओनली थ्री हंड्रेड.
हं.
ही तीनशेची कुर्ती असली तरी पण आपल्याकडे ह्याच्या आतमध्ये पण ओव्हरलॉक केलेली आहे.
हं.
शिलाई बघणार तुम्ही, पूर्ण ओव्हरलॉक केलेली शिलाई असते.
चेंजिंग रूम सुद्धा आहे, म्हणजे तुम्ही ट्रायल रूममध्ये ट्राय करून बघू शकता.
त्यामध्ये कशा थोडा वर्क, थोड्या प्रिंट, ॲव्हरेज प्राईस असेल साडेचारशे पाचशेच्या रेंजमध्ये.
हा एक कलर खूप छान आहे बघा,
आणि प्लस साईज पण बघा, साईज बघा केवढी मोठी आहे. ह्या प्रिंट बघा किती छान आहेत. आता ह्यावेळेस ह्या
अल्टर सुद्धा करून मिळणार आहे.
आणि प्लस साईजसाठी तर आपल्याकडे खूप व्हरायटी आहे. हे आमच्याकडे ना प्लस साईज घेण्यासाठी मुली खूप लांबून लांबून येतात.
आता जी कुर्ती पाहिली त्याच्यामध्ये बघा ग्रीन कलरमध्ये आहे.
अशा वेगवेगळ्या प्रिंट येतील मस्तपैकी. त्या बॉटम्स पण चांगल्या मोठ्या आहेत, हे पॅन्ट्स पण एकदम मोठ्या आहेत, म्हणजे व्यवस्थितपणे बसणार.
हम्म.
प्रिंट तर डेली नवीन नवीन येत राहतात, कारण की कॉटनमध्ये कसं असतं प्रिंटवरती सर्व हे असं आहे.
नमस्कार, लाईफ विथ अंतरामध्ये सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्लस साईजमध्ये kurti, pant set, one piece हे दाखवणार आहे. तर त्यासाठी मी आलेली आहे ऋतू कलेक्शनमध्ये. या शॉपचा पूर्ण ॲड्रेस मी स्क्रीनवरती आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेला आहे. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
थ्री एक्सेल मिळेल, फोर एक्सेल मिळेल आणि फाय एक्सेल मिळेल. हे बघ. ही तीनशे रुपयाची कुर्ती आहे, ओनली थ्री हंड्रेड.
हम्म.
साईज बघा, सर्व प्लस साईज आहे ना. आणि ह्या डेली वापरायला खूप चांगल्या आहेत आणि कपडा वगैरे मस्त आहे. ही तीनशेची कुर्ती असली तरी पण आपल्याकडे ह्याच्या आतमध्ये पण ओव्हरलॉक केलेली आहे.
हम्म.
शिलाई बघणार तुम्ही, पूर्ण ओव्हरलॉक केलेली शिलाई असते. अशी लोकल शिलाई मिळणार नाही. किंमत कमी असली तरी पण तुम्हाला स्टिचिंग वगैरे चांगल्या क्वालिटीतली मिळेल.
ओके, आणि आता ह्या सर्व कुर्ती ज्या आहेत त्या प्लस साईजमध्ये आहेत. म्हणजे तुम्हाला जर सिम्पल पाहिजे असेल किंवा फ्रंटला अशी डिझाईनवाली पाहिजे असेल तर बघा खूप छान आहेत या कुर्ती.
ह्या फक्त तीनशे रुपयाच्या रेंजमध्ये आहेत, थ्री हंड्रेडच्या रेंजमध्ये आहेत.
तर रेग्युलर यूज करण्यासाठी तुम्ही या कुर्ती घेऊ शकता आणि याच्यामध्ये ना तुम्हाला खूप सारे असे कलर सुद्धा मिळतील.
स्टार्टिंग प्राईस आहे ह्याची तीनशेपासून स्टार्ट आहेत. काही काही साडेतीनशेच्या पण सिमिलर कुर्ती येतात.
ओके
आता ही त्यातली सिमिलर कुर्ती तीनशे पन्नास रुपयाची आहे.
ओके, तर ही कुर्ती आहे साडेतीनशे रुपयाला.
पण साईज बघा, प्लस साईज आहे.
लावून दाखवते. आणि इथे बघा चेंजिंग रूम सुद्धा आहे, म्हणजे तुम्ही ट्रायल रूममध्ये ट्राय करून बघू शकता. म्हणजे तुम्हाला झाली तुम्हाला झाली तर ठीक आहे, नाही तर तुम्ही दुसरी कुर्ती घेऊ शकता. तर बघा, आणि याच्यामध्ये तुम्हाला ना खूप सारे असे कलर सुद्धा मिळतील.
Front back full chikan, front side chikan आहे.
हम्म
तर अशामध्ये पण फाय एक्सेलपर्यंत साईज आपल्याकडे अवेलेबल असतात. तुम्हाला एकदम थोड्या सिम्पल आणि थोड्याशा पार्टीवेअर कुर्तीज दाखवणार आहेत. यावरती तुम्हाला चांगलं वर्क मिळेल, कपडा वगैरे कॉटन सिल्कचा मिळेल, याला इस्त्रीची वगैरे गरज लागत नाही. एकदम सिम्पल सोबर, चांगल्या प्रिंट, वेगवेगळ्या प्रिंट येतात यामध्ये.
हम्म
ह्याची प्राईस पण फोर फिफ्टी फाय हंड्रेडच्या रेंजमध्ये आणि चारशेच्या रेंजमध्ये पण आहे. ह्यात पण अशी वेगवेगळ्या प्रकारची क्वालिटी असते, पण साधारणपणे चारशे साडेचारशेच्या रेंजमध्ये तुम्हाला चांगल्या कुर्ती मिळून जातील.
ओके, ही पण कुर्ती खूप मस्त आहे एकदम बघा मध्ये हम्म
आणि कापड क्वालिटी एक नंबर आहे, म्हणजे खराब नाही होत, लवकर खराब होत नाहीत. कॉटन सिल्क आहे. त्यामध्ये कशा थोडा वर्क, थोड्या प्रिंट, पॅटर्न सेम आहे, थोडा वर्क प्रिंट.
बघा ही पण कुर्ती बघू शकता, खूप छान आहे. याच्यामध्ये अशी तुम्ही गोल्डन कलरची लेगिन्स घेतल्यानंतर आहे ना, म्हणजे तुम्ही एखाद्या फंक्शनसाठी पण ही कुर्ती घालू शकता.
ह्यात पण साईजनुसार प्राइस आहेत. काही काही पीस फाय हंड्रेडचे पण आहेत, फोर फिफ्टीचे पण आहेत. आणि सर्व कॅटलॉग पीस असतात, सिंगल पीस असतात.
ओके.
प्रत्येक वेळेस ह्यात नवीन नवीन डिझाईन येत राहते, म्हणजे दुसऱ्या वेळेस आला की नवीन प्रिंट येणार, साईज येणार, वेगळी प्राईस येणार.
हम्म
पण एक ॲव्हरेज प्राईस असेल साडेचारशे पाचशेच्या रेंजमध्ये.
ओके.
काही पाचशेचे पण आहेत, काही साडेपाचशेचे पण आहेत. आता हा एक त्यातलाच कुर्ता आहे, हा सिक्स हंड्रेडच्या रेंजमध्ये.
हम्म
सहाशेच्या रेंजमध्ये.
हा एक कलर खूप छान आहे बघा, मस्त आहे एकदम.
टी ब्ल्यू कलर आहे, फोर एक्सेल साईज आहे ही.
हम्म.
प्लस साईजसाठी तर आम्ही इथे मार्केटमध्ये सर्वात जास्त व्हरायटी आणून सेल करतो. आता हे तुम्हाला मी दाखवतो, यातल्या अजून दुसरी व्हरायटी बघा. हे आता नवीन चालतंय सध्या, याला मस्लिम फॅब्रिक बोलतात, modal silk.
Okay, खूप मस्त एकदम, म्हणजे डिझाईन बघू शकता, म्हणजे पूर्ण असं भरलेलं आहे फ्लॉवर्समध्ये, मध्ये अशी पट्टी आहे.
Modal silk कपडा बघायचा, ह्याच्यात खूप छान छान प्रिंट येतात.
हे बघा,
ही फाय एक्सेलची साईज आहे आणि प्लस साईज पण बघा, साईज बघा केवढी मोठी आहे.
फाय एक्सेलची कुर्ती आहे आणि साईज बघा केवढी मोठी आहे.
ही सिक्स एक्सेलला पण आरामशीर बसेल. ह्या प्रिंट बघा किती छान आहेत. आता ह्यावेळेस ह्या प्रिंट आहेत, पुढच्या वेळेस वेगळ्या प्रिंट येतील. आणि आपल्याकडे चेंजिंग रूम पण आहे. साईज बघा किती प्लस साईज, हा सिक्स एक्सेलचा पीस आहे, फाय एक्सेलचा लेबल आहे याला. आणि ट्राय करून बघायचं, साईज बसली तर घ्या, नाही बसली तर मला ऑल्टर करायचं आहे, थोडाफार फिटिंग करायचं आहे, तर सर्व करून देऊ.
ओके, म्हणजे इथे अल्टरेशन सुद्धा करून मिळतं. म्हणजे तुम्हाला जर एखादी कुर्ती आवडली आणि लूज होत असेल, अल्टर सुद्धा करून मिळणार आहे.
दोन मिनिटं ट्राय करायचं, थोडं फिटिंग वगैरे असेल तर ते करून मिळेल. आणि प्लस साईजसाठी तर आपल्याकडे खूप व्हरायटी आहे. मी रिपीट रिपीट सांगतो या गोष्टी.
तर ही एक डिझाईन खूप मस्त आहे बघा, पूर्ण भरलेली आहे, बांधणीची डिझाईन आहे.
हे आमच्याकडे ना प्लस साईज घेण्यासाठी मुली खूप लांबून लांबून येतात, म्हणजे बदलापूर, अंबरनाथ, कर्जत, पनवेल या साईडून पण मुली येतात.
ओके.
आणि तुमच्या व्हिडिओमुळे तर मला चांगलाच फायदा आलेला आहे. आता काय तुम्ही व्हिडिओ बघतात, व्हिडिओमध्ये हे पीस दाखवलेत, पुढच्या वेळेस आले की दुसरे पीस मिळतात, पण मिळतात शंभर टक्के. त्यातल्या प्रिंट बघून घ्या, सर्व प्रिंट आहेत.
हम्म.
आता हे तुम्हाला मी दाखवलंय थोडं वेगळं फॅब्रिक होतं, आता हे थोडं वेगळं फॅब्रिक आहे.
तर आता याच्या तुम्ही आहे ना फक्त डिझाईन बघून घ्या, खूप सुंदर अशा डिझाईन आहे आणि प्रिंट सुद्धा आहे.
ह्या सर्व पाचशे, साडेचारशे, पाचशेच्या रेंजमध्ये फक्त कुर्ती मिळतील.
ओके, आता जी कुर्ती पाहिली त्याच्यामध्ये बघा ग्रीन कलरमध्ये आहे, फ्रंटला डिझाईन आणि याच्यामध्ये बघा हे एवढे सारे असे कलर आहेत.
आता हा सिक्स एक्सेल आहे.
ओके, छान आहे.
साईज पण प्लस आहेत, लेंथ पण ह्याच्या लॉंग आहेत. आणि फॅब्रिकचं जर टेन्शन नाही घ्यायचं, मी स्टार्ट टू एंड सांगतो, क्वालिटी चांगलीच सेल करतो आम्ही.
ही कुर्ती पण खूप मस्त आहे बघा, फ्लॉवर प्रिंट आहे, लेंथ पण बघू शकता.
हा ब्राऊन कलर पण छान आहे. हे रिऑन कपड्यातल्या कुर्तीज आहेत, त्याला लेरिया कलर बोलतात.
हम्म.
अशा वेगवेगळ्या प्रिंट येतील मस्तपैकी. ह्या पण फोर हंड्रेड थ्री फिफ्टीच्या रेंजमध्ये आहेत, एकदम प्लस साईज.
ही पण छान आहे कुर्ती.
प्लस साईजमध्ये तुम्हाला भरपूर व्हरायटी मिळेल. ह्याला कॅप्सूल प्रिंट बोलतात, कॅप्सूल प्रिंट.
ओके दादा बघा आपल्याला वेगवेगळ्या प्रिंटमध्ये आहेत ना प्लस एक्सेलमध्ये कुर्तीज दाखवत आहेत आणि कलेक्शन पण बघू शकता, खूप मस्त आहे एकदम.
बेचाळीस चव्वेचाळीस साईजपर्यंत मिळतात. आमच्याकडे बावन्न चोपन्न साईज पण मिळते, म्हणजे ती पण three X L four X L size आहे. हे लखनवी कुर्तीज आहेत, हे कॉटनमध्ये आहेत, हँडवर्क कुर्ती आहे बा.
तर ह्या लखनवी कुर्तीज आहे आणि ओके
हे सर्व हँडवर्क केलेलं आहे काम पूर्ण.
हम्म.
हे मशीन मेड वेगळं असतं, हँडमेड वेगळं असतं.
तर याच्यामध्ये बघा हे तुम्हाला असे दोन कलर पाहायला मिळते आणि प्रत्येकाची डिझाईन आहे ना वेगवेगळी आहे.
कलर्स बघा.
तर हे बघा हे एवढे सारे असे कलर आहेत.
आणि ह्याच्यावरती प्रत्येकाच्या डिझाईन वेगळ्या आहेत, तुम्हाला प्रत्येक वेळेस वेगळ्या डिझाईन मिळतील.
तर हा एक मल्टी कलरचा बघा खूप
पॅरेट ग्रीन कलर आहे, कलर भरपूर येतात. बॉटल ग्रीन आहे, मेहंदी ग्रीन आहे.
हे बघा
हे कलेक्शन आपल्याकडे डेली येत राहतं. त्या अनारकली कुर्ती पण दाखवतो, त्या पण आपल्याकडे बावन्न चोपन्न साईज पर्यंत मिळतात. अशा घेरवाल्या मस्त मस्त प्रिंट, वेगवेगळ्या प्रिंट येतील.
हम्म, तर ह्याचा घेर बघा केवढा मोठा आहे आणि याच्यावरची डिझाईन पण बघा खूप मस्त आहे एकदम. आणि आता याच्यामध्ये आपण कलेक्शन पाहणार आहोत. तर ही अनारकली कुर्ती आहे,
साईज प्लस आहे सर्व, बावन्न चोपन्न पंचावन्न पर्यंत याची पण प्रिंट होणार.
हे बघा. आणि प्रत्येकाने हा पण घेर बघू शकता, वेगवेगळा आहे प्रत्येकाचा घेर बघा.
त्या प्लस साईज आहे six hundred, six fifty, seven hundred. आता थोडी डिझाईन वेगळी असेल, आता ही थोडी वेगळी डिझाईन.
बघा म्हणजे स्टार्टिंग रेंज सिक्स हंड्रेड पासून आहेत आणि तुम्हाला ह्या सुंदर अशा बघा कुर्तीज पाहायला मिळतात आणि या अनारकली कुर्तीज आहेत.
आणि ह्या वन पीस सारख्या घालू शकतात मोठ्या लेडीज आहेत ना, लॉंग असतात.
ओके, हां, कारण का ह्या खूप लॉंग पण आहेत, म्हणजे तुम्हाला वन पीस म्हणून पण तुम्ही घालू शकता किंवा मग अनारकली कुर्ती म्हणून पण तुम्ही घालू शकता.
बरं, त्यामध्ये माझ्याकडे चार ते पाच कलर असतात अवेलेबल. आजकाल त्या खूप चालत आहेत कुर्ती कॉटनच्या. त्यामध्ये आपल्याकडे थ्री पीस सेट आहे, त्यामध्ये तुम्हाला पॅन्ट, दुपट्टा आणि कुर्ती असे थ्री पीस सेट मिळतील. साईज आहे ना ह्यात X L to five X L, six X L पर्यंत साईज आहे. हे बघा, ही कलमकारी प्रिंट आहे.
ओके, उन्हाळा सुरू झाला आहे, तुम्हाला जर कॉटनमध्ये जर ड्रेस पाहिजे असेल तर पूर्ण सेट आहे.
त्या बॉटम्स पण चांगल्या मोठ्या आहेत, हे पॅन्ट्स पण एकदम मोठ्या आहेत, म्हणजे व्यवस्थितपणे बसणार.
हम्म,
प्रिंट तर डेली नवीन नवीन येत राहतात, कारण की कॉटनमध्ये कसं असतं प्रिंटवरती सर्व हे असं आहे.
हा, पॅनसेट वरती बघा, जी पॅनसेटला डिझाईन आहे ती अशी फ्रंटला डिझाईन दिलेली आहे आणि हा पूर्ण दुपट्टा, आणि दुपट्टा लॉंग असेल ना दादा?
हा दोन सव्वा दोन मीटरचा दुपट्टा आहे मॅडम.
ओके
हे बघा, ही कलमकारी मधली दुसरी प्रिंट
ओके, तर कलमकारीमध्ये बघा ही प्रिंट आहे. म्हणजे बहुतेक जणांना ना कॉटनमध्ये ड्रेस पाहिजे असतात, पण काही जणांकडे ना मिक्स भेटतात, तर ह्यांच्याकडे दादांकडे आहेत ना हे प्युअर कॉटनमध्ये ड्रेस आहेत आणि याच्यावरती तुम्हाला पॅनसेट आणि दुपट्टा.
दुपट्टा. ह्यामध्ये तुम्हाला सातशेच्या रेंज पण च्या पण मिळतील, त्याचा वेगळा कपडा असतो, आठशेचा वेगळा कपडा असतो, सहाशे साडेसहाशेच्या पण कुर्तीज येतात, त्याला दुपट्टा वगैरे नसतो.
हम्म, ओके. हम्म हम्म हम्म.
कपडा सेम असेल तर दुपट्टा नसेल, पण एक average price plus size kurti with pattern म्हणजे बॉटम दुपट्टा सातशे आठशे सहाशे ह्या तीन रेंजमध्ये मिळून जातील.
आणि दुपट्टा रेंजमध्ये मिळते
आणि प्रत्येकाची क्वालिटी डिफरन्स असते. आता तुम्ही इकडे आलात, व्हिजिट केलात तर मी तुम्हाला दाखवेल, हा वेगळा आहे, तो वेगळा आहे.
आणि साईजनुसार पण प्राइस चेंज होईल.
हो हो, हे बघ कलर्स बघा मॅडम इथले,
खूप छान आहे. म्हणजे लाईट कलर पाहिजे असेल ना तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहेत.
इंडिगो कलर, ह्यात पण असे बरेच कलर येतात.
हम्म,
ही इथे जी वर्क दिली ना, ह्या वरती पॅच टाकला त्याच प्रकारची पॅन्ट येणार त्याला मॅचिंग.
या मॅचिंग. तर बघा हा एवढा मोठा दुपट्टा आहे.
दोन मीटर सव्वा दोन मीटरचा दुपट्टा येतो. हा पण थ्री पीस सेट आहे विथ दुपट्टा आणि plus size pant, capsule print rayon cotton.
हम्म, Rayon cotton मध्ये.
बॉटम बघा हे मॅडम,
हम्म, तर बघा कॉन्ट्रास्ट मध्ये आहे दुपट्टा.
हे बघा,
तर रेयॉन कॉटनमध्ये बघा तुम्हाला प्रत्येक okay rayon capsule print, तर याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक डिझाईन आहे ना वेगवेगळी आहे बघा.
yawn capsule print आणि
आणि मेन म्हणजे पूर्ण ड्रेस सेट आहे, ही पॅन्ट आहे आणि हा दुपट्टा आणि कॉन्ट्रास्ट प्रत्येक म्हणजे हा जो सेट आहे ना त्याच्यावरती कॉन्ट्रास्ट दुपट्टा आहे, प्रिंट वेगळी आहे.
प्लस साईज. ह्याची प्रिंट वेगळी आहे, ह्याची प्रिंट वेगळी आहे. त्यानंतर हा एक आहे.
हा पण खूप मस्त आहे कलर,
हे बघा.
छान आहे. आणि याची पण प्राइस काय?
अं, हे seven fifty eight hundred plus size आहे का, साडेसातशे आठशे रुपये.
ओके,
दुपट्टा मिळणार, दुपट्टा नसेल तर शंभर रुपये कमी, पन्नास रुपये कमी असे पीस पण असतात.
छान आहे. आणि याचा दुपट्टा
हे विथ दुपट्टा,
सुंदर. तुम्हाला लाईट कलर पाहिजे असेल ना तर बघा खूप मस्त आहे. आणि त्याच्यावरची प्रिंट पण बघू शकता वेगळी आहे. हा दुपट्टा आणि पॅन्ट आहे. हम्म
लाईट कलर.
हम्म छान आहे. म्हणजे तुम्हाला सिंपल असा ड्रेस सेट पाहिजे असेल ना तर बघा खूप मस्त आहेत एकदम.
आणि ह्या रेंजमध्ये तर तुम्हाला अं, बोलता शिलाई होईल त्या रेंजमध्ये आपल्याकडे ड्रेस मिळून जातील तुम्हाला.
हो बरोबर आहे, कारण का आपण नुसता ड्रेस पीस घेऊन शिवायला जरी दिला तरी हजारपर्यंत आपल्याला पडतो. पण आता हा पूर्ण ड्रेस सेट तुम्हाला सेवन फिफ्टी टू एट हंड्रेडच्या रेंजमध्ये मिळतील. हम्म हा पण खूप छान आहे एकदम.
प्लस साईजमध्ये पार्टीवेअर ड्रेस पण मिळतात. आता ही प्लस साईज आहे बघा, त्यामुळे तुम्हाला असा चांगला दुपट्टा.
हम्म
हा मागच्या वेळेस पण मी तुम्हाला यातली वेगळी व्हरायटी दाखवली असेल, तेव्हा सर्व प्लस साईज.
दुपट्टा खूप मस्त आहे बघा, डिझाईन आहे दुपट्टाला पूर्ण.
ह्याच्या किमती आहेत ना बाराशे ते तेराशे चौदाशे अशा रेंजमध्ये मिळतील पूर्ण ड्रेस.
ओके, म्हणजे स्टार्टिंग रेंज बाराशे रुपयापासून आहे.
हा हा प्लस साईजची.
हम्म आणि याच्यामध्ये बघा हे तुम्हाला असं कलेक्शन पाहायला मिळेल.
हा नेटचा दुपट्टा आहे,
म्हणजे तुम्हाला असं वन साइड घेतल्यानंतर खूप मस्त वाटेल एकदम. तर बघा पूर्ण ड्रेस जो आहे तो मल्टी कलरमध्ये आहे.
हा याचा पॅन्ट दुपट्टा.
हम्म
ह्यात पण असे दोन दोन कलर चार्ट येतात, एक डार्क कलर चार्ट, एक लाईट कलर चार्ट. पॅन्टची साईज पण बघा.
हम्म म्हणजे प्लस साईज मध्ये तुम्ही पॅन्टची साईज बघू शकता आणि मध्ये पण बघा तुम्ही साईज बघा, म्हणजे तुम्हाला जर पॅन्ट जी आहे ना ती एकदम कम्फर्टेबल बसेल.
हा ह्याचा दुपट्टा आहे.
हम्म हा दुपट्टा आहे.
हे तुम्हाला डेली आपल्याकडे बाराशे तेराशेच्या रेंजमध्ये पार्टीवेअर ड्रेस मिळतील.
आपल्याकडे काही फंक्शन असेल त्यासाठी जर तुम्हाला असे ड्रेस पाहिजे असतील तर बघा खूप मस्त आहेत आणि पूर्ण ड्रेस सेट आहे. ह्याच्यावरती पॅन्ट सेट आणि दुपट्टा असे हे दोन्ही पण तुम्हाला मिळणार आहे.
एट एक्सेल, नाईन एक्सेल आणि टेन एक्सेल साईज पर्यंत आहेत. त्यात आमच्याकडे लिमिटेड कलेक्शन असतं, पण फक्त साईज बघून घ्या. हे बघ,
हम्म म्हणजे एकदम जम्बो साईज.
एकदम जम्बो साईज. त्यात लिमिटेड कलेक्शन असतं. ह्याची बॉटम आहे आणि दुपट्टा आहे. काही काही पीसला दुपट्टे नसतात, कुर्ता आणि पॅन्टच असते. पॅन्टची साईज पण जशी कप पॅ हे आहे कुर्ता आहे तशी साईज मिळेल. हे बघ, आता ही एक मीटरच्या वर कंबर आहे ह्याची.
हो बापरे. हम्म हम्म हम्म
ह्याच्या price eight hundred nine hundred पूर्ण सेट येणार पॅन्ट दुपट्ट्या सकट.
हा
कुर्ती पण येतात आठशे नऊशेच्या रेंजमध्ये, पण
नायरा कटमध्ये आणि कॉटनमध्ये आहे.
बॉटम आहे. हे बघा, हा ह्याची साईज बघा,
हम्म.
एकदम प्लस साईज आहे.
प्लस साईज आहे.
एक मार्बल शेड, हा छप्पन नंबरचा पीस आहे, fifty six size
okay, fifty six size. आठशे ते नऊशेच्या रेंजमध्ये तुम्हाला हे पीस पाहायला मिळतील.
बॉटम.
हे पण छान आहे, प्रिंट मस्त आहे एकदम. मध्ये पण बघा अशी सिंपल अशी डिझाईन आहे.
आम्ही बोलतो मॅडम जे आहे ते पहिलं ट्राय करून बघा, खूप चांगले दिसतात हे पीस.
हा पण खूप छान आहे कलर, म्हणजे ही डिझाईन आहे ना फ्रंटची, ती खूप छान दिसते एकदम बघा. आणि याची प्राइस काय असणार with dupatta?
Nine hundred eight hundred वेगवेगळी क्वालिटी आहे.
okay.
नऊशे रुपयापर्यंत तुम्हाला ड्रेस मिळेल, आठशे रुपयापर्यंत ड्रेस मिळेल. छप्पन साईज, अठ्ठावन्न साईज, साठ नंबर साईज.
हम्म.
ही प्रिंट
हम्म. खूप मस्त आहे एकदम, म्हणजे कलर खूप छान आहे तिथे. म्हणजे तुम्हाला जर लाईट आणि डार्क असे दोन्ही कलर पाहिजे असतील ना तर बघा दादांकडे खूप सुंदर असे कलर आहेत.
एकदम सिम्पल आणि सोबर कलरच ठेवतो मी पण. असं जास्त बोलतात ना असं चमक धमक वस्तू ठेवत नाही. एकदम सिम्पल सोबर स्टँडर्ड जे यूज झाले की चांगले दिसले पाहिजेत, एकदम रिच लुक देणार.
हम्म.
थोडा कपडा मल कॉटनचा आहे, पातळ कपडा आहे पण खूप चांगला कपडा आहे कॉटनमध्ये हा.
हम्म.
ह्याची बॉटम.
आणि ही पॅन्ट.
आता मी ह्यातले बरेच पीस दाखवले, त्याला वि- दुपट्टा नाही, साईज प्लस आहे पण दुपट्टे नाहीत.
हम्म.
काही काही पीसला दुपट्टे असतात, काही काही पीसला दुपट्टे नसतात.
आतापर्यंतचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तुम्हाला या शॉपमध्ये यायचं असेल तर डोंबिवली ईस्ट टुवर्ड कल्याण उतरायचं आहे. तिथून थोडंसं पुढे आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे, त्याच्या पाठीमागेच हे ऋतू कलेक्शन आहे. तर चला आता आपण परत कलेक्शन पाहायला सुरुवात करूया.
पण मी फाय एक्सेल साईजचे, फोर एक्सेल, थ्री एक्सेल साईजचे जीन्सवर घालायचे टॉप दाखवणार आहे.
हम्म.
त्यामध्ये पण आपल्याकडे बरीच व्हरायटी आहे. हे सर्व कलेक्शन तुम्ही बघताय, हे सर्व आमचं फोर एक्सेल फाय एक्सेलचं कलेक्शन आहे. त्यात आपल्याकडे टी शर्ट पण मिळतात आणि फॉर्मल टाईप टॉप्स पण मिळतात. हे आता कलेक्शनला सुरुवात करतोय, बघा तुम्ही.
हम्म.
त्यात तुम्हाला वेगवेगळ्या प्रिंट आणि फॉर्मल टाईप ड्रेस मिळतील. पॉवर नेट आहे, हे सर्व जीन्सवर घालू शकता.
हे प्लस साईजमध्ये आहेत ना पूर्ण?
प्लस साईज, प्लस साईज सर्व three X L, four X L, five X L, three X L, four X L, five X L.
हम्म. आणि Price काय असेल दादा?
ह्याची प्राइस स्टार्टिंग प्राइस चारशे पासून सहाशे पर्यंत येते.
हम्म.
एक ॲव्हरेज प्राइस धरून चला पाचशे, साडेचारशे आणि सहाशे. आणि साईज प्लस आहेत. मेन आम्ही क्वालिटी मेंटेन करतो. हे बघा.
ओके. हा, हा पण टॉप खूप छान आहे.
ह्यात बऱ्याच डिझाईन येतात आणि एकदम सिम्पल सोबर ऑफिस वेअर आहेत. जास्त करून आमच्याकडे ऑफिस वेअर गिरायक आहेत, त्यामुळे आम्ही जे कलेक्शन पण ठेवतो ना ते एकदम सिम्पल सोबर आणि चांगल्या क्वालिटीचं ठेवतो, की जेणेकरून ह्याचा वापर झाला पाहिजे. आणि टॉप असे आहेत ना, मी वापरून कंटाळा आले, एकदा घेतले की चार पाच वर्ष बघायला नको, एवढं चांगलं फॅब्रिक आहे.
हा पण खूप छान आहे बघा, ब्लॅक अँड व्हाईट मध्ये आहे.
अशा मॉडर्न मॉडर्न प्रिंट येतात.
सर्व डिजिटल प्रिंट आहे. तेव्हा
हा पण खूप मस्त आहे एकदम.
क्वालिटी फॅब्रिक मिळणार. फॅब्रिक बघा मेन एकदम, मग क्वालिटी फॅब्रिक मिळेल.
छान आहे ना?
आमच्या पीसला फिनिशिंग मिळेल तुम्हाला, फिनिशिंग पण याची चांगली येणार, जर लोकल फिनिशिंग नाही येणार.
हे बघा खूप मस्त आहे एकदम.
हे पण फोर फिफ्टी, फाय हंड्रेड, चारशे अशा वेगवेगळ्या प्राइजेस. हा ब्लॅक कलर स्ट्रेचेबल फॅब्रिक आहे.
म्हणजे तुम्हाला पूर्ण ब्लॅक कलरमध्ये पाहिजे असेल ना तर तो सुद्धा मिळणार आहे. हम्म.
हे बघा, सर्व आम्ही वरती जे कलेक्शन लावलंय ना हे सर्व रेग्युलर साईजमध्ये असतं. असंच सेम कलेक्शन तुम्हाला प्लस साईजमध्ये पण मिळेल.
ओके
प्लस साईज आणि आज आपल्याकडे टी शर्ट पण आहे. टी शर्ट पण मी तुम्हाला दाखवतो. पहिले टॉप्स बघून घ्या, साईज बघा,
okay plus size.
full size plus size three X L, four X L, five X L.
हम्म.
ह्याची प्राइस असणार तीनशे, साडेतीनशे, अडीचशे. हे
हम्म. ह्याच्यावरती पण खूप मस्त अशी डिझाईन आहे फ्रंटला. तर बघा पूर्ण फुल म्हणजे jumbo साईजमध्ये आहे.
seven X L, eight X L size आहे. सेवन एक्सएल, एट एक्सएल साईजला बसेल हा. हा पण तसाच आहे.
हम्म.
हे तीनशे रुपयाच्या रेंजमध्ये प्लस साईज.
हम्म.
हे सर्व एट एक्सेल, नाईन एक्सेल साईजचे टी शर्ट आहेत. हा थ्री एक्सेल, हा थ्री एक्सेल. ह्या व्हिडिओमध्ये माझा नंबर असेल, त्या नंबरवरती मला हाय पाठवा. आता तुम्हाला फायदा असा होईल की मी काय नवीन कलेक्शन आणलंय हे तुम्हाला पर डे तुमच्या घरी बघता येईल. म्हणजे मी जे काय नवीन कलेक्शन आणतो ते स्टेटसला डेली अपडेट करत असतो, भले त्या छोट्या साईज असो, मोठ्या साईज असो, ह्या सर्व साईज तुम्हाला बघायला मिळतील.
तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्लस साईजचं कलेक्शन दाखवलेलं आहे आणि तुम्हाला कलेक्शन कसं वाटलं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.